आपण पाहत आहात Sanvidhan Mukanayk Digital News. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच Sanvidhan Mukanayk Digital News.
जनतेच्या सेवेसाठी रातभर झोपले नाहीत पंढरपूरचे मा नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट. पंढरपूर शहरातील भीमा नदी काठावरील व्यासनारायण झोपडपट्टी येथे तर अंबाबाई पटांगण झोपडपट्टी येथे पुराचे पाणी घरात शिरले असल्याने माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट व नगरसेवक विक्रमभाऊ शिरसट हे रातभर जागून तेथील लोकांचे स्थलांतर करत होते. शहरातील भीमा नदी काठावरील व्यासनारायण झोपडपट्टी येथील ऐंशी कुटुंबांचे तर अंबाबाई पटांगण झोपडपट्टी येथील सत्तावन्न कुटुंबांचे स्थलांतर करण्यात आले आहे. तर येथील चारशेपेक्षा जास्त लोक त्यांच्या सोयीने इतर त्यांच्यापैकी पाहुण्यांच्या घरी, नातेवाईकांच्या घरी स्थलांतरित झाले आहेत. सायंकाळी पाच वाजता संगम येथून एक लाख पंच्याण्णव हजार आठशे एकसष्ट क्युसेक विसर्ग सुरू असून हा विसर्ग पंढरपुरात रात्री दाखल होणार असल्याने व्यासनारायण झोपडपट्टी व अंबाबाई पटांगण झोपडपट्टी येथील आणखी शंभर कुटुंबांचे स्थलांतर करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य अधिकारी महेश रोकडे यांनी दिली. पंढरपूरवरून आमचे सहकारी लखन माळी.
आणि भाऊ आमचे सगळे सोय करतात. रात्री रात्रभर भाऊंना झोप नाही, रात्रभर ते जागे आहेत तिथं बसूनच. सगळ्यांना शिफ्ट केलं, सगळ्यांचं चहा पाणी जेवण.
मेंबरच्या माग आम्ही आहे, तुम्ही मोरा मेंबर माग आमचं. आधी आमचं मेंबर आहे तर मग तुम्ही आहे. आम्हाला सगळं तुमचं तुमच्यावर आहे आमचं सगळं बघा जबाबदारी. हा.
अतिनुकसान होतंय लोकांचं आणि सगळे लोक.